नाव सगळ्यांनी सांगितलं की दिबा पाटलांचंच दिलं जाईल. मुळात माझे जे प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र, स्थानिक आगरी, कोली, कराडी, दलित, आदिवासी, पददलित, अल्पसंख्याक किंवा इथं नव्याने वसाहतीमध्ये राहायला आलेली जी लोकं, त्यांनाही दिबा पाटील जे कळालं तर त्यांच्या सगळ्यांचीच इच्छा आहे की आदरणीय लोकनेते आणि या महाराष्ट्राचं भूषणवर्य दिबा पाटील साहेबांचं नाव navi mumbai जे international airport आहे त्याला देण्यात यावं, अशी आग्रहाची मागणी स्थानिकांची आहे. तर या अनुषंगाने महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, हे लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न यासाठीच करतात. मी परवा एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना या भारत देशामध्ये अडाणीसारख्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या माणसाला मोठं करायचं आहे आणि त्याला ऐंशी एअरपोर्ट त्याला द्यायचे आहेत. मग ऐंशी एअरपोर्ट या देशामध्ये होतील, त्याचा मालक हा अडाणी असेल, कारण तो खूप गरीब आहे, त्यामुळे त्याला श्रीमंत करण्याची भूमिका आमच्या लाडक्या पंतप्रधान साहेबांची आहे. आणि माझ्या माहितीनुसार, कारण आतापर्यंत वादल वारा जो खोटा बोलतो त्याला देत नाही थारा, असा आहे वादल वारा. त्यामुळे आतापर्यंत ज्या माझ्या स्टेटमेंट रेकॉर्ड झालेल्या आहेत त्याचा मी परिणामी आपण पाहिलेला आहे की आंदोलनामध्ये कशा प्रकारे गती मिळवली आणि अद्यापही मिळवतो, कारण आमची सगळ्यांचीच भूमिपुत्रांची, मग ते रायगडचे आहेत, ठाण्याचे आहेत, वसईचे आहेत, विरारचे आहेत, नव्या मुंबईचे आहेत, त्यांची एकच इच्छा आहे की दिबांचं नाव लागलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण पाहिलात की कोविड काळात मरणाची पर्वा केली नाही, मानव साखळी उभारली, मानव साखळी अख्ख्या रायगड ठाण्या परिसरात, म्हणजे मेलू तरी बेहतर पण नाव दिबांचं आलंच पाहिजे. त्यावेळेस सत्ता बीजेपीची नव्हती, परंतु त्यावेळेस बीजेपीचे आमदार, खासदार, आजी माजी सगळे लोक या प्रक्रियेमध्ये होते. आता त्यांनी जो उठाव केलेला आहे हे याच्यात तुम्हाला नाकारता येणार नाही. महेश बालदींनी उठाव केला आहे, तुम्हाला नाकारता येणार नाही. आदरणीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी उठाव केला आहे, तुम्हाला नाकारता येणार नाही. रामशेठ ठाकूर म्हणजे पंच्याहत्तरीचे गाठणारी जी लोक आहेत, जगन्नाथ पाटील असतील, आमचे कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील असतील, आदरणीय रामशेठ ठाकूर असतील, यांना मी अमर अकबर अंतुनी नाव ठेवलं होतं प्रत्येक मीटिंगमध्ये. ही या वयाची लोकंसुद्धा या आंदोलनात दिबांसाठी म्हणजे अट्टास करत होते. ही अशी सगळी मंडळी असेल किंवा गणेश नाईक यांचा परिवार असेल, हे आधीच टिकप आहेत की दिबांचाच नाव. आमची इच्छा काय, आमच्या भोळ्या बाबड्या जनतेची इच्छा काय की बाबा पंचवीस तारखेला जर लँडिंग होते तर उतरताना देवेंद्र फडणवीस साहेब म्हटले होते, हा माझा शब्द आहे आणि देवेंद्र साहेबांच्या शब्दावर सबंध महाराष्ट्र विश्वास ठेवतो. आणि त्यांनीच शब्द दिलेला आहे काय की ज्या वेळेस विमान उतरेल त्यावेळेस लोकनेते दिबा पाटील यांच्या नावानेच उतरेल. मग आता पंचवीस तारखेला उतरणार आहे, त्याच्यानंतर त्याच्या चाचण्या झाल्या, उद्घाटन झालं. उद्घाटनाच्या दिवशी सुद्धा मोदी साहेब काय म्हणले, मैं याद करता हूं, तो गाना होता याद करे की दुनिया तेरा मेरा अफसाना, याद किया नाम नहीं दिया. तो वो याद की आम्ही म्हणजे आमची भावना काय, त्या दिवशी दुःखद भावना, प्रकल्पग्रस्त हजारो लोक तिथे उठून गेले उद्घाटनाच्या दिवशी. ही वस्तुस्थिती आहे. आज आम्हाला काय पाहिजे तर नव्या मुंबईचा जो एअरपोर्ट आहे आमचा, त्या एअरपोर्टला ज्यांचं रक्त सांडलं, इथं अधिकपेक्षा जास्त आमचे हुतात्मे झाले. मी नेहमी मागेही सांगितलं होतं की अटल सेतूच्या ऐवजी चिरनेरच्या एखाद्या घरात जो हुतात्मा झाला त्याचं नाव जर दिलं असतं तर किती आम्हाला फायदेशीर असतं, बरोबर आहे की त्याच्यापेक्षा ज्यांनी खरंच आरमारात काम केलं ते कान्होजी आंग्रे आंग्रेजींचं नाव असतं, त्यांनी आरमार सांभाळलेलं छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यांचं नाव दिलं असतं ते आमच्यासाठी आमच्या नवीन पिढीला प्रेरणादायी असतं. म्हणून आता हे नाव देणार देतो, आमचे आमदार काही म्हणतात मी पेटवून घेईन, कोण म्हणतात राज, अजून पण छाती बडवतात दिबांचं नाव. अरे दिबांचं नाव तुमच्या मुलं मिळत नाही तर दिबांचं नाव जे मिळतं ते भूमिपुत्रांचा उद्या बावीस तारखेला मोर्चा होतो त्या मोर्चामुळेच मिळणार आहे. कारण तेवीसला पार्लमेंटमध्ये हाऊस आहे, बावीसला जर आम्ही सगळ्यांना मी विनंती करतो, हा मोर्चा मी पुन्हा सांगतो, हा मोर्चा बाल्या मामांचा नाही, खासदार बाल्या मामांचा हा मोर्चा नाही, हा मोर्चा आहे दिबा पाटीलांच्या भूमिपुत्रांचा. हा लिडिंग बाळ्या मामा करतात का तर रायगड जेव्हा शांत झाला आणि बाल्या मामामुळे जाग आली, त्यामुळे बाल्या मामा याचं लिडिंग करतात, शंभर टक्के लिडिंग करतात आणि ते करावं, कारण तोही आगरी समाजाचा एक राजदूत आहे आणि त्या राजदूताने हे शंभर टक्के करावं, या याच्या पाठीशी आम्ही आहोत. लोकनेते दिबा पाटील कृती समिती सुद्धा त्यांना पाठिंबा देणार आणि त्यांना द्यावंच लागेल. ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आमचा जो माणूस आहे, तुम्ही प्रत्येक गावात जा, आमच्या आई बहीण काय बोलते हो, हे मेले एवढं आंदोलन करत होते, आता गप का, आता शांत का, दोन दिवसा उद्घाटन आले. तुम्ही आपल्या चौऱ्याऐंशी चार गावात फिरा, भूमिपुत्रांच्या गावात फिरा, तुम्ही पंच्याण्णव गावात फिरा, सत्तावीस मध्ये फिरा, सात मध्ये फिरा, सगळे लोक सांगतील की दिबांचं नाव पाहिजे. आणि आम्ही सांगतो, राज्यकर्ते सांगतात, सत्ताधारी सांगतात दिबांचाच मिळेल. अरे तो कधी मिळेल?
जेवण झालंय, बरोबर आहे, ताट रेडी आहे, पण जेवायला देत नाही. मग तो ताट थंड झाले नंतर आम्ही निरोगी, म्हणजे आम्ही रोगी होत, पण शिला खाल्ल्यामुळं. मग शिला ताट आम्ही का खायचं? शिजलेलं अन्न आता रेडी आहे ना. दिबांच्या नावा तुम्ही अगोदर काय म्हटले की विमानतळ झाल्यानंतर, चाचणी झाल्यानंतर नाव देऊ. अजून म्हणते बाल जन्माला यायचं आहे, बरोबर आहे. आता बाल जन्माला आला, बारसा झाला, आता बड्डे पण आला, आणि बड्डेच्या दिवशी पण नाव नसेल तर त्या मुलाचं नाव कधी ठेवायचं? हा समाजासमोर प्रश्न आहे. आणि म्हणून आता येत्या पंचवीस तारखेच्या उड्डाणामध्ये खरं तर आमचे काही आगरी, मी स्पष्ट म्हणतो, थंडावलेत, म्हणजे तोफा थंडावल्यात. या तोफांना पुन्हा जागृत करण्याचं काम या ठिकाणी सगळी भूमिपुत्रांची युवा टीम आता चालू केलेली आहे. आणि भूमिपुत्रांची युवा टीम जी आहे ही अत्यंत चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाला गती मिळवतील याच्यात तीळ मात्र शंका नाही. पेशवाई काळात आणि आत्ताच्या अँटिनांच्या काळात तुम्हाला सातत्याने जसे तिखल चिखल कसं तुडवतो तसे वैचारिक तुडवलेले आहेत, कारण तुम्हाला एक तर अकला आहेत कमी. त्याची अडचण अशी आहे, आचारसंहिता ही निवडणूक प्रक्रिया वेगळी आहे, आंदोलन हे आमच्या जाती धर्म समाजाच्या प्रती असणारा आदरयुक्त हा एक नाव आहे. आमच्या बापाचं नाव लावावा ही प्रक्रिया वेगळी आहे. निवडणूक प्रक्रिया म्हणजे काय की लोकप्रतिनिधी निवडून येण्यासाठीची प्रक्रिया, त्याचं ना या आंदोलनाचा संबंध काय? जर आचारसंहिता लागली म्हणून असं लिहिलं कुठे मोर्चा काढू नका, मोर्चा कशासाठी काढला जातो? तर त्याच न्याय हक्क देत नाही म्हणून मोर्चा काढतात. आचारसंहिता वेगळी आहे आणि मोर्चा हा पार्ट वेगळा आहे. तर हा मोर्चा नसून हे आंदोलन आहे, ही पायी दिंडी आहे, देवाची दिंडी. आचारसंहिता तुम्ही आम्हाला अडवता का? अडवू शकत नाही. ही पण आमच्या देवाची दिंडी आहे. दिबा पाटील आमचं दैवत आहे, ज्यांनी हजारो लोकांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे आमच्या दैवताची ही दिंडी आहे, ही तुम्हाला रोखण्याचा अधिकारच नाही. आणि रोखील तर बघून घेऊ. जरांगे घुसलेत ना मुंबईमध्ये, तर मग आगरी काय कमजोर आहेत का, सागरी कमजोर आहेत का? मग आम्ही घुसत नाही का मुंबईमध्ये? आम्ही घुसू शकत नाही का? काय केसेस होतील ना, दुसरं काय होणार आहे? आम्ही त्या अगोदर शासनाला विनंती केल्या, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, सांगून सुद्धा होत नाही. आताच्या तुम्ही बघा, मी कुणाला दोष देत नाही, मी तर माझी विनंती आहे की आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी, आदरणीय मंदाताई म्हात्रे आणि आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते गणेशजी नाईक साहेब यांनी या प्रक्रियेमध्ये उद्याची यायला पाहिजे. उद्याच्या आंदोलनात त्यांनी सामील झालं तर लोक म्हणतील सत्तेत असून सत्तेशी वैर करण्याची ताकद यांच्यात आहे. जसं तळ्यात किंवा समुद्रात राहून छोटा मासा सुद्धा फडफडतो, वैर करतो, आणि ते जर झालं तर या आमच्यासाठी वैभवशाली नेतृत्व असतील. जर या उद्या बावीस तेवीस पंचवीसला आपल्यासोबत आले तर, नाही तर लोक समजतील. आणि मी आत्ताही तुम्हाला सांगतो की हा जर आंदोलन केलं नाही, मग आचारसंहिता उद्या आचारसंहिता कोणी बनवली? भारतीय संविधानाचा एक पाठ आचारसंहिता आहे आणि संविधान बनवणारा माझा बाप डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, त्यांनी मला अधिकार दिलेत, त्यांनी मला हे पण पलिवाटाचे पण अधिकार दिलेत ना. आचारसंहितेमध्ये मोर्चा काढायचे का नाही ते पण काही आर्टिकलमध्ये नमूद केलेलं आहे ना. की मोर्चा कशासाठी आहे? आम्ही पोलिसांच्या विरुद्ध मोर्चा काढतोय? नाही. आम्ही कोणा मंत्र्याच्या नाव घेऊन त्याच्या विरुद्ध मोर्चा काढतो? नाही. आम्ही कोणासाठी मोर्चा काढतो? की आमच्या बापाचं नाव मिळावं म्हणून मोर्चा आहे. हा हक्काचा मोर्चा आहे. आणि हा मोर्चा कुठेही कोणाच्या गाड्या फोडण्यासाठी, कुणाला आमच्यापासून त्रास देण्यासाठी हा मोर्चा नाही. अहो, ज्यांच्याकडे फायरिंग झालं त्यांच्यावर तुम्ही एफ आर करू शकले नाही अनेक मोर्चामध्ये. आपण विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात बघितलंय. तर आमचं तर काय, आम्ही तर तिथला स्वाभिमानी प्रकल्पग्रस्त आहे आणि हक्का न्यायासाठी तो लढण्यासाठी येणार. पोस्टमॉर्टम झाल्याशिवाय सरकारी हॉस्पिटलमध्ये बॉडी दिली जात नाही, बरोबर आहे? मग इथं पोस्टमॉर्टम झालेलं आहे. तुम्ही काय सांगितलं? ठराव पास झालाय, पारित झालाय, नाव दिलाय, इंडोवर आलाय, सगळे सगळ्या बाजू तुम्ही केल्या, सार्वसर्वी केलं, लोकांशी खोटं बोलण्याचं काम केलं, दादांना खोटं बोलला. अहो, यांना मी आपल्या माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, देशाच्या पंतप्रधानांनी यांना हाकललं, यांना मीटिंग पण दिली नाही. वस्तुस्थिती सांगतो, कारण हे जेव्हा प्रस्ताव घेऊन गेले तेव्हा या देशाचे पंतप्रधान साहेब म्हटले, मैं क्या कारकुन हूँ क्या, तुम ठराव करके आएंगे और मेरे पास लाएंगे, पहला मेरी मेरा परमिशन के सिवाय पीएम ऑफिस में तुम आने का नहीं. असे यांना हाकलले. त्यांना विचारा जाऊन तुम्हाला हाकललेत की नाही, वृत्तपत्रांनी विचारावं त्यांना जाऊन. ते बोलले नाही. तर मग उत्तर काय? पंचवीस तारीख उत्तर आहे की नाही सांगा मला. आता तुम्ही navi mumbai international airport चे बोर्ड लावलेत, का लावलेत? अरे तुम्ही आंधले आहेत का, तुम्हाला दिसत नाही? मी एकटा साहेब, मी मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये मी स्वतः एकटा विरोध केलाय, एकट्याने विरोध केलाय. आदरणीय गणेश नाईक साहेब म्हटले तसे नाही, म्हणून दादा तसं नाही, ही दिशाभूल आहे. ते म्हणतात नाही एअरपोर्टकडे जाण्याचा मार्ग. अरे दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टकडे जाण्याचा मार्ग नाही लिहू शकत तुम्ही. तुम्ही navi mumbai international airport चा मार्ग लिहिता, तिथंच जायचं आहे ना. माझी भाषा जरा वेगळी आहे, मग मी शिव्या देतो यासाठीच देतो की दिखताय वो बिकताय. आता काय दाखवतात ते?
तर navi Mumbai international airport काही सांगितलं का? दिबा पाटील international airport जाण्याचा मार्ग असं लिहू शकतात ना, तर करायचंच आहे. आणि तुम्हाला हेही सांगतो, ते ते सांगतात दिबांचं नाव द्यायचं आहे. ते आता ते काय तुमच्यासोबत कोण बोलत असतील मी त्यांना सांगतो, माझा चॅलेंज आहे, दिबांचं नाव यांच्या मुलं मिळत नाही, दिबांचं नाव मिळतो तुमच्या आंदोलनामुळं. तुम्ही जर आंदोलन सक्सेस केला तरच नाव मिळेल, नाही तर पंतप्रधान मराठी वाट बघतात आणि मग त्यांचं नाव मिळेल. तर आमचं म्हणणं आहे की पंतप्रधान हे आमचे आहेत, आणखी पंच्याहत्तर वर्ष जगावं आणि इथं नाव फक्त दिबांचं द्यावं. पंतप्रधान आपले आहेत ना, ते जगलेच पाहिजेत. पंतप्रधान आपला आहे, त्याच्यावर आपला देश चालतो, बरोबर आहे. तर त्यांची मरण्याची वाट बघू नका असं मी काही त्यांच्या समर्थकांना सांगतो. दिबांचं नाव देणं इथं योग्य आहे. संभ्रम निर्माण केलाय की बाल्यामामा भिवंडीवरून येतात, इथं काय करणार आहेत. अरे बाल्यामामा आगरी आहे, बाल्यामामा या देशाच्या जनतेचं प्रतिनिधी करतो, प्रतिनिधित्व करतो, नुसतं भिवंडीचं नाही. एकदा खासदार झाला का तो देशाचा असतो, एवढी तरी अक्कल पाहिजे चिनपटांना. हा, देशाचं नेतृत्व एकदा खासदार झाला की तो देशाचं नेतृत्व करत असतो. एक तुमचा नगरसेवक झाला तर पनवेल महानगरपालिकेचं नेतृत्व करतो. एवढी अक्कल नसेल तर कशाला भिवंडीचा आहे आणि पनवेलचा आहे आणि पुण्याचा कशाला पाहिजे? तो लोकप्रतिनिधी आहे, पार्लमेंट मेंबर आहे. त्यामुळे तो विषय यांच्या मागे लागून काय अर्थ नाही. इथली महाविकास विकास आघाडी आहे ना, ही थोडी थंड आहे ना, तर इथं नेपाळ घडलं असतं ना, हे थंड आहेत, ते शांततेच्या मार्गात चालले आहेत. आणि म्हणून शांततेच्या मार्गात त्यांना जाऊ नये म्हणून मी त्यांना सांगतो की हे आंदोलन तुम्ही गतिमान केलं पाहिजे. या आंदोलनामध्ये आता काल परवा दोन दिवस मी होतो, मी सांगितलं काय सांगायचं त्यांना. उलटा तुम्ही अगोदर विरोध केला होता ही शंभर टक्के महाविकास आघाडीच्या लोकप्रतिनिधींनी जो विरोध केला होता दिबांच्या नावाला, ते शंभर टक्के सत्य आहे. कारण मी तेव्हा त्यांना पण विरोध केला होता. परंतु आता आम्ही आंदोलन करते मागे आल्यानंतर ते पुढे आले तर त्यांचं welcome केला पाहिजे, स्वागत केला पाहिजे. मी तर म्हणेन महाविकास आघाडीने पुढाकार घेतला पाहिजे. आणि ते का घेत नाहीत, का स्लो चालल्यात मला माहित नाही, पण त्यांनी खरं पुढाकार घेतला पाहिजे. त्यामुळे मी येत्या अठरा तारखेला पाच वाजता माझा गाव रोडपाली, या रोडपाली गावामध्ये आमच्या दिबा पाटलांच्या समर्थकांच्या वतीने बालामामांना इथं अंमल पाचारण केले, त्यांची सभा होणार आहे अठरा तारखेला चार वाजता. ते माझ्या रोडपाली निवासस्थानी येतील, सीताई मंगल निवासस्थानी. तिथून माझ्या गावातले जे काय जुने आमचे पंचायत वडीलधारी मंडळी आहेत त्यांना welcome करतील आणि गावामध्ये जागरण ज्या पद्धतीने आपण करतो, जागरण गोंधळ, चला रे चला दीप दिबांच्या आंदोलनाला सामील व्हा, अशा प्रकारची आमची गाव यात्रा, म्हणजे गाव जसं आपण दिंडी काढतो ती निघेल. आणि आमचं राम मंदिर आहे त्या ठिकाणी त्याची एक छोटीशी छोट्या खाली मार्गदर्शन सभा होईल. पॅन्थरची याच्यापेक्षा ब्लॅक पॅन्थर अधिक प्रमाणात असतील. जे एक भाग आता इतर हे काय महाविकास आघाडी आमचे बीजेपीचे किती लोक सामील होतात, बीजेपीच्या लोकांनी या सामील व्हायचं आहे या आंदोलनात. म्हणून म्हणतो शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, प्रकल्पग्रस्तांचा, भूमिपुत्राचं आहे, दिबा पाटील साहेबांचं आंदोलन आहे. म्हणून बीजेपीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा या आंदोलनात येणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आंदोलन आपल्या बापासाठी करतो ना. मी दासरे दादांना सांगितलं की उद्याचा जो आंदोलन आहे बावीस तारखेचा मानकवलीपासून सुरू होतो, त्या आंदोलनात तुम्ही सामील झाला पाहिजे. ते तयार आता दर्शवतील. उद्या ते मला आज उद्या त्यांना भेटतो, आज मी लोणावळ्याला चाललोय, पण उद्या त्यांची माझी सकाळी बैठक आहे, त्यांच्या घरी जाणार आहे. आणि दशरथ दादा नाही तर दिबा पाटील कृती समितीने पाठिंबा दिला पाहिजे, ते देणार, त्यांना द्यावंच लागेल, त्यांचंच काम आहे ना. त्यांनीच हा जो डोहा आहे त्यांनीच वरती आणलेला आहे, त्यामुळे डोलारा करण्याची जबाबदारी त्यांची त्यांची आहे. त्यामुळे ही ते सगळे आले पाहिजेत आणि मी या सगळ्यांशी बोलणार आहे. हिंसक वळण घ्यायला घ्यायला लावणारे लावणारे अनेक लोक त्याच्यात येतील, पण आम्ही पण स्वयंसेवक तसे तयार ठेवलेले आहेत. आम्हाला आम्ही पहिलं ठरवलं या आंदोलनात कुठेही हिंसक वळण लागता कामा नाही, कारण या आंदोलनात येणारे कोण आहेत? शाळकरी, वाळकरी, वा वारकरी, टाळकरी, मालकरी आणि माझे भूमिपुत्र, सगळा बहुजन गोळा होणार आहे या आंदोलनात. आणि सगळी सुशिक्षित पोरं, वेल क्वालिफाईड पर्सन या आंदोलनात येणार आहेत. त्यामुळं गालबोट लागण्याचा प्रश्न नाही, पण लाखो लोक रस्त्यावर उतरतील, लाखो. आणि नाही उतरलात तर आपल्या बापाचं नाव लागणार नाही. इथील मात्र माझ्याकडे लिहून ठेवा, मी शंभर टक्के सांगतो. हे बघा, मी केंद्रातला ना आमदार, ना मंत्री, ना खासदार, ती एवढी मोठी आहे. जरांगे साहेबांच्या बद्दल बघितलं, त्यांची सिस्टीम एवढी मोठी आहे आणि त्या सिस्टीम मधला पण मी एक आहे, कारण माझे अनेक सवंगडी त्या सिस्टीममध्ये आहेत, त्यामुळे त्यांची सिस्टीम काय ही मला माहिती आहे. त्यामुळं केंद्र सरकारला नाव देणं अजिबात कठीण नाही होणार. पर्रिकरांचं नाव ज्या दिवशी उद्घाटन झालं गोव्यात, कुठला ठराव होता सांगा पर्रिकरांच्या नावाचा? कशाला खोटे बोलतात बनवतात? <clears throat> संत तुकारामांचं नाव द्यायचं पुण्याला म्हणून थांबलाय प्रस्ताव. एअरपोर्ट तयार नाही, हा एअरपोर्ट तयार आहे. पर्रिकरांचं नाव जाहीर सभेत दिला, मान्य झाला तिथंच. म्हणजे दिबांचा नाव इथं उद्घाटन करून तुम्ही देत नाहीत. म्हणजे लोकांनी समजलं, मी काय बोलत नाही, लोकांनी याच्यावर विचार केला पाहिजे, जनतेने आपल्या. मग उद्या तुम्ही सांगितलं का आचारसंहितेमुळे हा होईल का, तर उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तेही प्रयत्न करतात ना लोक विरोधात जातील म्हणून. सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न चालू आहे, द्या द्या ना तर आम्ही पडणार.
एकावन्न आले होते, मी बावन्न बोललो होतो, तेव्हा मी सोबत होतो. मी असेल नसेल तो भाग नंतरचा आहे, म्हणजे तो निवडणुकीचा भाग आहे. पण दिबांच्या संदर्भात अशी चालूपणा करणं हे उचित नाही, हे मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. इथला मी सागरी, माझ्या खाडीच्या, माझं घर कुठं आहे? खाडीच्या वरती. म्हणजे मी कोण झालो? आग्रात, आग्रात राहणारे आगरी, तर मी आग्रातच राहतो ना. जातीने जरी मी पूर्वश्रमीचा महार आणि आत्ताचा बौद्ध असलो तरी मी राहिलो कुठं? माझे वा आजोबा पंजोबा राहिले कुठे? माझी शेती कुठं? आंबेडकर खाडीत, खारपाटी आंबेडकर खाडीत माझी शेती. गोविंद चाहू गायकवाड हे माझे आजोबा, मा याची शेती कुठं? आंबेडकर खार, बरोबर आहे. माझा घर कुठं? कासाडी नदीवर. मी कोण आहे? भारतात जातीपेक्षा शेतीला महत्व जास्त आहे आणि म्हणून तो मी शेतकरी आहे, जो मी इथला प्रकल्पग्रस्त आहे, भूमिपुत्र आहे आणि सागरी पुत्र आहे. मी मी कोण आहे? सागरी पुत्राचे आगरी पुत्र. उदाहरणार्थ तुम्हाला एक उदाहरण देतो. हे अनेक लोकांना काही गोष्टी रहस्य असतं जाणून घेण्याचं म्हणून मी सांगतो. म्हात्रे आडनाव कसं पडलं माहितीये कोणाला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस शिवाजी महाराज तर तर कोणाला बऱ्याच लोकांना माहिती आहे ना, होडी जहाज बोट, तर तरीनी प्रवास करायची. आणि तेव्हा आमचे आगरी लोक बघा, ही तेव्हाची तर फास्ट चालवायची, फास्ट जोरात वल्ला मारून. ते कोण झाले? म्हात्रे. स्पीडनी तर नेणारे म्हात्रे, ऐकलं? त्यामुळं ते म्हात्रे, त्यांना पुढे आडवीला आडनाव नव्हता, मग ते आगरी झाले. आता आम्ही खरं म्हणजे राजे घराण्यातले आहोत. गायकवाड म्हणजे आम्ही राजे घराण्यातले आहोत. बडोद्याचं संस्थान आहे आमचं, तर आम्ही राजेच आहोत. ओके. त्यामुळे जात ही कधी निर्माण झाली, धर्म हे कधी निर्माण झालं, त्यापेक्षा तुम्ही सागरी आहात, तुम्ही सगळे आगरी आहात. तुम्ही सगळे एकवीराला मानता की नाही? बौद्धही एकवीराला मानतो आणि माझा आगरी एकवीराला मानतो. तर एकवीरा कोण आहे? एका वीराची आहे. म्हणजे कुणाची आहे? तर तथागत भगवान गौतम बुद्धांची आहे, बरोबर आहे. म्हणजे एका वीराची आहे म्हणजे आमची सगळ्यांची आहे. परंतु आम्हाला इथल्या व्यवस्थेने जातीमध्ये वेगळे करून तुकडे पाडले, आमचे जातीत तुकडे पाडले. काय तुकडे पाडले? जो शेती करतो तो कुणबी. आता कुणबी कोण आहे? आपला आहे. पण आपण तो कुणबी, अरे कुणबी नाही, तो तो आपला शेतकरी आहे, तो आपला भूमिपुत्र आहे. म्हणजे बुद्ध कोण होते? गौतम बुद्ध कुणबी. गौतम बुद्ध काय पूर्वी म्हणजे महार होते का? नाही, हा कुणबी राजा होता, कुणब्यांचा राजा. मग कुणबी कोण आहे? आपण ओबीसी कोण आहोत सगळे? आम्हाला मुळात काय कळलं नाही सावंत साहेब की ओबीसी आणि बीसी, बीसी म्हणजे बॅकवर्ड क्लास आणि ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास. हे आमच्या तरुणांना अद्याप कळालेलं नाही. नाही आम्ही ओबीसी नाही, आम्ही आगरी आहोत, आम्ही ओबीसी नाही, आम्ही भंडारी आहे. अरे बाबा, अदर बॅकवर्ड क्लास म्हणून आमच्या मुलांनी शासनाच्या कोणत्याच सुविधा घेतलेल्या नाही, त्यामुळे यांना मंडल हे कळत नाही. आणि मंडल आयोगापासून जर आता मी गेलो तर आपलं खूप व्याप वाढेल. बावीस तारखेच्या आंदोलनामध्ये तन मन धन, बघा, तन मन धन लावून माझे सागरी आगरी सगळे भूमिपुत्र उतरले पाहिजेत. मी त्यांना हात जोडून विनंती करेन की हा आंदोलन मानकुलीला सुरू होतो आणि पंचवीसला आपल्या छातावडावर बसून दुसऱ्याच्या नावाचं विमान उडत असेल तर इथल्या माणसाने सहन केलं पाहिजे का? आणि दिबांच्या आंदोलनात जे जे सक्रिय सहभागी आहेत त्यांना ते शल्य सहन होईल का? हा देखील माझा प्रश्न आहे समाजापुढे. म्हणून हात जोडून विनंती करतो, घराला लॉक मारा आणि या आंदोलनात या. आता काही चोऱ्या होत नाही, आता सीसीटीव्ही आहेत, त्यामुळे घराला लॉक करा. आणि हात जोडून सांगतो, दिबांच्या international airport दिबांच्या नावासाठी बाहेर या, हीच तुम्हाला हंबल रिक्वेस्ट करतो. धन्यवाद.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.